बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जगन्नाथ बुवा बोलतो देशमुख पंढरपूर.
कुठून बाबा बोलताय?
जगन्नाथ बुवा देशमुख पंढरपूर.
जी बाबा बोला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय नाही, थोडस ते आपल्या बंकट स्वामी महाराज संस्थांच्या वेळेला तुम्ही कीर्तनात बाबा बोलून गेले.
हो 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 हो.
कशाला बोलले बाबा तुम्ही?
काय नाही, ऐका ना, ते बोललो म्हणजे काय झालं, पूर्ण पाठीमागचा पुढचा संदर्भ घेतला असता तर आपल्यासारख्या ज्ञानी लोकांना ते लक्षात आलं असतं. या लोकांनी काय केलं,
बा हं.
जो असंदर्भीय जे वाक्य आहे तेवढाच फक्त एडिट केला. एका मिनिटात कीर्तन होतं का हो? आणि तुकोबरायांचं वैकुंठ गमन हे एका मिनिटात सांगणं होतं का हो? नाही होत.
दादा बरोबर आहे, पण होतं कसं माहितीये का, ऐका की आपल्यावर वारकरी संप्रदायाची फार मोठी जबाबदारी दादा.
तर जी जी बाबा. आहे आहे आहे.
आणि मग काय होतं, लोकांनी तेवढी क्लिप काढू द्या किंवा काय काढू द्या, होतं कसं की आता तेवढी ती क्लिप व्हायरल झाली का नाही दादा, मला सांगा ना तुम्ही. म्हणजे तुम्ही काय बोलले ऐका ना दादा, की गाता म्हणजे आता इथं जर आपण एखादी वही जर पाण्यात टाकली तर ते वहीचे अक्षर तसे राहतील का, बरोबर दादा? तर असं म्हटल्यानंतर मग ती त्यावेळेला तसे राहिले असतील का, हे असे म्हणजे तिथं प्रश्न निर्माण केलेत ना दादा.
नाही, त्याच्या आधी ऐका ना, ते वाक्य जिथनं सुरू झाले का नाही, तो व्हिडिओ बघितला मी, ते वाक्य सुरू झाले त्याच्या आधी जे होतं ना ते या पाठीमागे सगळं अध्यात्म लपलेलं आहे, हे वाक्य मी बोललोय.
हा. जी. हा.
आणि काय अध्यात्म लपलं हेही पूर्वी सांगितले. पण आता माऊली मला एक सांगा, आता एखाद्याला मला त्रासच द्यायचा असेल तर मी काय करणार?
हं.
मी आतापर्यंत एवढी कीर्तनं केली, लक्षात आलं का?
बरोबर दादा.
आणि संतांच्या वचनापलीकडे मी काही व्यासपीठावरून अपशब्द बोललो नाही कुठलाच.
हा.
फक्त झालं कसं बाबा की पाठीमागचा पुढचा संदर्भ न घेता त्या व्यक्तीनं ते चुकीचे एडिट केलं आणि जे व्हायरल होईल आणि जे प्रक्षोभक होईल तेवढंच त्यानं त्या गोष्टी केल्या.
हं.
मला सांगा आता आम्ही काय करू? चुकीचं नाही बोललो मी. जरी आज जसं वाटलं असलं वारकरी संप्रदायाला तसं जर मी तुम्ही क्षमा मागतो, हात जोडून क्षमा मागतो. तर माझी एकच आपल्या विवेकी बुद्धीनं तुम्ही एकच गोष्ट डोळ्यासमोर ठेवा की दादा ज्या अर्थी एवढं स्पष्टपणे बोलले त्या अर्थी पाठीमागं आणि पुढं.
दादा मी काय म्हणतो,
बरं, मी आतापर्यंत कीर्तन करतो हे गोष्टीरूप कीर्तन करत नाही, मी त्याचं वेदांत आणि सिद्धांत मांडत असतो आणि अध्यात्म सांगत असतो. बरोबर आहे.
हा.
आता मी जे सांगितले ते तुम्ही पूर्ण कीर्तन ऐकल्याशिवाय बाबा तुम्हाला खरंच कळणार नाही.
दादा तुम्ही काय म्हणले नंतर ऐका ना, की म्हणजे मानव देह घेऊन जाणं हे शक्य आहे का, ही सगळ्या अशा शंका मांडल्या ना दादा तुम्ही तिथं.
ऐका की मी तेच स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण ह्या चार देहाचा मांडणी करत असताना ते स्थूल शरीर कोणालाच नेता येत नाही, हे वास्तव आहे.
हा.
ऐका ना बाबा, सांगा मला तुम्ही.
आहे ना मग बाबा.
स्थूल ऐका ना, स्थूल शरीर कुणालाच नेता येत नाही.
हा. बरोबर.
तुकोबाराय हे आत्म म्हणजे सूक्ष्म देहानच गेले, वादच नाही. पण एकूण चार देह आहेत आणि सूक्ष्म देहानं हरिमय होऊन गेले ते.
दादा बरोबर आहे, पण ही सामान्य लोकांच्या लक्षात येत नाही ना. सामान्य लोकं तुम्ही देह नाही नेला असं म्हटलं की तेवढंच लक्षात घेणार ना.
मग आता मला सांगा, आता आपण जाणते आहोत.
हां, मग
आपण याची दुरुस्ती करायला पाहिजे का नको बाबा, मला सांगा?
आपण अहो दुरुस्ती करेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पूर्ण व्हायरल झालं दादा ते.
हो.
आता मग तर माझी एक विनंती आहे तुम्हाला आता. तुम्ही काय करा माहिती आहे का?
बरं, बोला.
आता बरोबर आहे.
हं,
तुम्ही फक्त आता काय करा, माझ्याकडून तो शब्द जो गेलाय, त्या शब्दाबद्दल तुम्ही जगद्गुरु तुकोबारायावर नतमस्तक होऊन चरणावर, तुम्ही एकदा त्या ठिकाणी जाहीर माफी मागाच तुम्ही.
हं, हं,
असं माझं विश्व वारकरी संघाच्या वतीनं माझी तुम्हाला विनंती आहे अगोदर दादा.
हं.
तुम्ही आता म्हणता ना जसे शब्द गेलेत ना, ते शब्द तर व्हायरल झालेत.
ठीक. हं.
माझी विनंतीच आहे तुम्हाला आता दादा, एवढं लक्षात घ्या. मी हां, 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 हां.
ठीक आहे, हरकत नाही. काहीच अडचण नाही. बघा, नतमस्तक लीन व्हायला, तुकोबराच्या चरणावर लीन व्हायला काय हो?
हो, जी. हां. तुम्ही तो शब्द आता तो माघार घ्या. माझ्याकडून तो शब्द गेला, तो माघार घ्या त्याची आणि माफी मागा तुकोबारायची एकदा दादा.
बरं, बरं. ठीक आहे.
जी, जी, जी.
काय हरकत नाही. ठीक, ठीक. करतो, करतो.